Loknayak Media, सदैव तत्पर.
महाराष्ट्र महायुती सरकारचा, महाराष्ट्र महायुती सरकारचा.
जिल्हा काँग्रेस यवतमाळच्या वतीने महायुती विरोधात चिखलफेक आंदोलन. जिल्हा काँग्रेस यवतमाळच्या वतीने दिनांक 21 जून 2024ला सकाळी 11 वाजता राज्य व केंद्र शासनाच्या शेतकरी, कष्टकरी, दलित, अल्पसंख्याक, महिला, युवक तसेच गरीब व सामान्य जनतेच्या विरोधी धोरणाविरोधात संविधान चौक यवतमाळ म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जुन्या बसस्टँडजवळ चिखलफेक आंदोलन करण्यात आले. राज्यातील व केंद्रातील भारतीय जनता पक्षाचे सरकारी हे शेतकरी, कष्टकरी, दलित, अल्पसंख्याक, महिला, तरुण, गरीब व सामान्य जनतेच्या विरोधातील आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चालणाऱ्या महाराष्ट्राच्या प्रतिमेला काळीमा फासण्याचे काम या सरकारने केले. मागील 10 वर्षापासून भाजपा सरकारने राज्यातील औद्योगिक विकासांना खीळ घातली आहे. सरकारी नोकरी भरती केली जात नाही. स्पर्धा परीक्षा वेळेवर घेतल्या जात नाहीत. ह्या परीक्षा घेतल्या तर पेपरफुटीचे ग्रहण लागते. शेतकरी संकटात आहे, पण त्यांना मदत दिली जात नाही. कांदा, कापूस, सोयाबीन यासह कोणत्याही शेतमालाला भाव नाही. सरकार MSP देत नाही. कठीण काळात जनतेला मदत करण्याऐवजी सरकार जनतेचे भीषण आणि आर्थिक पिळवणूक करत आहे. नीट परीक्षेचे पेपरफुटी व निकालातील गैरव्यवहारामुळे देशभरातील लाखो विद्यार्थ्यांचे भवितव्य सरकारने धोक्यात आणले आहे. वरील सर्व घटना लक्षात घेता यवतमाळ येथे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाकरिता सन्माननीय माजी नगरसेवक, नगरसेविका, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस, NSUI तसेच सर्व आघाड्यांचे सन्माननीय अध्यक्ष व पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते, असे सोशल मीडिया काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष कृष्णा पुसनाके यांनी कळविले आहे.